अ, शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी अ, एक मागच्या <clears throat> वर्षापासून अ, सरी वरंबा तयार करून त्याच्यावर टोकन पद्धतीनं सोयाबीन लागवड करायलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये अ, म्हणजे चांगले रिझल्टसुद्धा भेटलेले आहे. म्हणजे जिथं दहा क्विंटलचं ॲव्हरेज होतं तिथं चौदा, पंधरा, सोळा, अक्षरशः वीस तेवीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज शेतकऱ्यांचं वाढलं आहे. अशा प्रकारचे अ, म म्हणजे शेतकऱ्यांना त्याचे बक्षिसंसुद्धा जे आहे ते अ, कृषी विभागाकडून भेटलेले आहेत. तर अ, ह्या पद्धतीमध्ये अ, सरी वरंबा तयार करण्यासाठी वेगळं ट्रॅक्टर, त्याच्यानंतर त्याच्यासोबत खताचं जुगाड नसल्यामुळं खत पेरणीला येणाऱ्या अडचणी, अ, तर ह्याच्यावर आणि नंतर पुन्हा अ, माणसाच्या साहाय्यानं मन मनुष्यचलित अ, जे काही अ, ढकलायचं यंत्र आहे त्याच्यानं पुन्हा टोकन, तर त्याला वेळ लागतो. तर त्याला एक पर्याय म्हणून जे आहे ते शेतकरी महोदयांनी एक नवीन प्रयोग केलेला आहे. तर तो काय प्रयोग केला आहे थोडासा आपण तो अ, जाणून घेऊ. अ, साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव सांगा.
नमस्कार. वैजनाथ मधुकर भोसले, राहणार अंजनपूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
गेल्या वर्षी तुम्ही टोकन पद्धतीने सोयाबीन लागवड केली होती, मात्र तिथं क करताना कसं कसं केलं होतं?
आधी सरी पाडली होती.
हां,
सरी पाडल्यानंतर पुन्हा हाताने चल टोकन चालवून पेरणी केली.
बरं, त्याच्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला?
आम्हाला चार पाच तास लागला एक सरासरी
चार तास. किती क्षेत्र क्षेत्रासाठी?
अं, दीड एकरसाठी.
बरं, आता हे जे तुम्ही जुगाड केलेला आहे हा सांगा सांगाडा जो आहे तो कशाचा सांगाडा आहे? हा पेरणी यंत्राचा सांगाडा आहे समजा, सा साध्या जी काही पेरणी पारंपरिक पेरणी यंत्र आहे त्याचा सांगाडा आहे.
पेरणी यंत्राचा सांगाडा आहे. पेरणी यंत्र हा. हम्म.
तर ह्याला तुम्ही काय काय ॲडजस्टमेंट केलं थोडंसं सांगा. ह्या नालीपासून म्हणजे बेड तयार करण्यापासूनचं काय काय केलं त्याच्यासाठी?
आम्ही फक्त बेडसाठी ही फणं आणलेत आणि हे पाईप घरचंच आहे सगळे.
बरं बरं बरं
टोकन यंत्र विकत आणले आणि थोडा फक्त दोन हजार रुपये खर्च केला साहेब मी ह्याला.
हां हां ह्या ह्या नालीसहित सगळा दोन हजार रुपये खर्च आला का?
नाली एक जणाची आणलेली आहे ती वापरण्यासाठी.
बरं, वापरण्यासाठी. हां, बरं.
हां,
तर आता हे यंत्र जे आहे ते तुम्ही बसवलेले आहेत आणि हे मागचं असेंब्ली अशा पद्धतीची तयार केली.
तयार केली.
बरं, तर ह्याचं काय म्हणजे आता इथं आपल्याला दिसतंय, तर काय फायदा काय झाला असं वाटतं तुम्हाला?
हम्म. ते टोकन पण व्हायला लागली आणि व्यवस्थित व्हायला लागली, मोजावर व्हायला लागली आणि सरी पण व्हायला लागली.
बरं, म्हणजे एकाच वेळेस जे आहे ते हां सरी एकाच वेळेस होईल आणि लगेच टोकन पण होईल.
एकाच वेळेस
आता खताच्या बाबतीत तुम्ही काय करणार, खत कसा पेरणार आहेत
खतासाठी एक पेटी बसवायचा चालू आहे आणि खाली मोगा टाईप एक फन करायचा चालू आहे.
इथं? हां हां, ओके, चालेल चालेल. तर आता ह्याचं एक ट्रायल दाखवा.
तसंच फवारणी बी येतं इथं फवार.
सुद्धा बसवणार आहे साहेब. सगळ्या सगळं आहे आपल्यापाशी.
फवारण्याचं कुठं बसवणार आहे? हां, बर
बॅलर सुद्धा आहेत. गेल्या वर्षी प- पेरणी यंत्रावर फवारे बसून चालू होतं ते.
बर बर हां, त्याच्या वजन बिजन काय अडचण येणार नाही, काय नाही.
तेच बॅलर ह्याच्यावर ठेवून इथं पाठीमागं काही नाही, काही नाही.
म्हणजे लगेच तुम्ही तणनाशक जे आहे लगेच पेंडीमिथिलिन जे आहे ते लगेच मागे मारणार आहे.
ते लगेच महाग.
ओके ओके, छान आहे. आता एक ट्रायल. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं हे आहे. आणि
दमानी चालव, दमानी चालव थोडं.
तर आता ॲट अ टाईम इथं जे आहे तर वरंबा पण तयार झालेला आहे. आणि हा वरंबा तयार होऊन जर तुम्ही बघितलं तर हे जे काही यंत्र आहे तर ह्या यंत्राच्या साहाय्यानं जे आहे ते टोकनसुद्धा जे आहे ते इथं होणार आहे. आणि लगतच ह्यांनी पुढं टाक्या ठेवून जे आहे ते इथं तणनाशक फवारणीचं सुद्धा जुगाड ते करणार आहेत.
वर उचलू नको, वर उचलायचं.